पुरुष महिला गटांना माझा सस्नेह नमस्कार. तर माझा यशोदीप शेतकरी फार्मर बचत गट आहे बोरखेड, त्याचा गट नंबर आहे 1659. तर मी 2019पासून ह्या फार्मर कपमध्ये सामील आहे. तर 2019ला वॉटर कपमध्ये आम्ही सहभागी झालो. तर बोरखेड ह्या गावी विद्यार्थी मुली त्यांनी 70 लिटर डिझेल आपल्या नदी खोलीकरण करण्यासाठी दिलं होतं. दुसरी घटना, 180 तास मशीन त्या वर्षी चालवली. नंतर पुन्हा पाऊस आल्याच्या नंतर बंद झाली. पुन्हा समृद्धी गावामध्ये आम्ही पुन्हा सहभाग घेतला. तर समृद्धी गावामध्ये आम्ही 2021-22ला सहभाग घेतला. तर 2020ला काम बंद असताना लॉकडाऊनमध्ये आम्ही 580 घंटे मशीन चालवली. स्वखर्चाने शेतकऱ्याच्या ह्याच्यातून लोकवाट्यातून काम केलं. आणि नंतर फार्मर कपमध्ये आम्ही 2022ला पहिलं प्रशिक्षण मी अंबाजोगाईला मानव कपमध्ये घेतलं. त्याच्यानंतर गटात गावात येऊन आम्ही गट स्थापन केला 25 जणांचा. तर 25 जणांच्या गटामुळे अवनयन व्हायचा. आम्ही प्रत्येकाच्या शेतावर जाणं होत नसत. आम्ही अर्धे शेतकरी म्हणजे त्याच्यातून वंचित राहायचे. म्हणून आम्ही शेतीशाळा, डिजिटल शेतीशाळा असताना मी सरांना एक सूचनापूर्वक एक त्यांना बोललो. तर मी म्हणलं, सर आम्हाला फक्त कमीत कमी 11, जास्तीत जास्त 14 ते 15 शेतकरी गटात शेतकरी असावा. हा पहिला मुद्दा त्यांनी माझा मान्य केला. आणि नंतर आम्ही SOP तर तुम्हाला सांगायची गरज नाही, सगळ्याला माहिती आहे, तरी मी SOP एक शॉर्टकटमध्ये सांगतो. तर सुरुवातीला आम्ही पूर्व मशागत केली. पूर्व मशागत केल्याच्या नंतर आम्ही पालापाचोळा गोळा करून एका खड्ड्यात टाकला, कारण काडी लावायची म्हणजे ती आपल्यालाच काडी लागते असा त्याचा उद्देश असतो. म्हणून आम्ही ते ते पालापाचोळा आम्ही त्या खड्ड्यात ठेवला. म्हणून त्याचं जे SOP, त्याचे जे कर्ब आहे तो कर्ब जमिनीचा आहे असा राखता आला आम्हाला. आणि त्याच्यानंतर आडवी नांगरट उतारायला केली, माती परीक्षण केलं. माती परीक्षण हे कोरमंडल ची शाळा, प्रयोगशाळा आहे पहिली, तिथं माझं एकट्याचंच नाही तर माझ्याबरोबर 10 गटाचं सुद्धा माती परीक्षण केलं. आणि नंतर पुन्हा कृषी विभागाचं वेळोवेळी जे जे मार्गदर्शन आहे, जे जे त्यांचे SOP आहेत, त्यांचे निविष्ट आहेत, हे मला मिळत गेल्या. आणि आम्ही पहिलं प्रशिक्षण मानवलोकला, दुसरं प्रशिक्षण पुन्हा आम्ही कनेरी मठाला पण मी गेलो. कनेरी मठाला आम्ही सेंद्रिय शेतीचे पूर्ण प्रशिक्षण घेऊन आलो आणि गोमातेपासून समाधी खत कसं तयार होतं हे पण शिकलो. नंतर पुन्हा SOP केल्याच्या नंतर आमचं गटाचं ध्येय असं होतं की आता यावर्षी आम्ही पूर्णपणे बायोगॅस आम्हाला भेटलेले आहे. आमचं उद्दिष्ट आहे की पुढं आम्ही कंपनी करणार आहोत. त्याची एक झालेली आहे, दुसरी.
पण करणार आहेत इथेनॉलसाठी, ती पण आमच्या प्रोसेसमध्ये आहे. तर आम्ही स्वतः पाणी फाउंडेशनने आम्हाला ज्वारी दिली, गोड ज्वारी, तर तिचा ॲव्हरेज आहे 18 क्विंटल एकरी. तर आम्हाला 1 रुपया खर्च लागलेला नाही. आम्ही पूर्ण फिश ट्रॅप, कामगंध सापळे, चिकट सापळे हे बसवलं. आता ज्वारी एकदम म्हणजे कसलंही कीड नाही माझ्या ज्वारीला. गोड ज्वारी आहे. तुम्हाला माहिती आहे, मका तर समजा तुम्हाला लष्करी आळी आहे, ती लष्करी आळी तुम्हाला काय सुधरून देत नाही, तर ती लष्करी आळीवर सुद्धा त्याचा फायदा झालेला आहे.
आम्ही लॉकडाऊनमध्ये 520 घंटे मशीन चालवली. इकडच्या बांधावरचा शेतकरी आणि इकडच्या बांधावरचा शेतकरी ह्या डिझेलसाठी त्यांनी पैसे उपलब्ध केले. आणि 520 घंटे तर 12 ओढे आणि 13 नदी याचा जवळजवळ 90% खोलीकरण आणि रुंदीकरण झालं. तर त्याच्यामुळे एवढा पाण्याला फरक पडला आम्हाला म्हणजे बोरखेड गावाला की आमचं गाव टँकरमुक्त झालं. आता.
आणि एकत्रित निविष्ठा मागविल्यामुळं आमच्या खर्चाची खूप मोठी बचत झाली आणि वेळेचीही बचत झाली. आणि गिरजिंग पद्धतीने कामे केल्यामुळे आमचा मजुरावरचा होणारा खर्च, अवाढव्य खर्च टळला आणि एकोप्याने काम केल्यामुळे सगळ्याचे काम अगदी वेळेवर आणि सुखकर झाले. ह्याच्यात आम्ही खूप आनंदी आहोत एकत्रित काम केल्यामुळे.
सर्वप्रथम मी विठ्ठल शिंदे, पाणी फाउंडेशन बोरखेड यांच्यातर्फे मी सर्वांच्या नमस्कार. तर यानंतर आता मला काय जास्त सर्वांचं मनोगत व्यक्त केलेलेच आहे, त्याच्यामुळे मला हां सार्वजनिक लावलेले जिल्हा परिषद प्रांगणामध्ये काही जिल्हा परिषद शाळेचे साफसफाई केलेली आहे. काही ठिकाणी वनराई बंधारे 1-2 ठिकाणी बांधलेले आहेत आम्ही, त्याच्यामुळं काही शेतीला थोडा उपयोगी पाणी पडलं आणि काही पशुपक्ष्याला पण पाणी पिण्यासाठी लागलं. आणि यानंतर मला एक थोडंसं सांगायचं होतं की महिला मंडळ की जे काय समजा बसून खाणारी जी महिला असती त्यांनी आज झोकारून दिलेले त्या बसून खाण्याला, त्यांनी पुरुषाच्या पुढं कमाई करायला सुरुवात केलेली आहे, कष्ट करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं त्यांनी आणखी बी याच्यापेक्षा बी जास्त संख्येने महिला वाढवावा आणि त्या शेतीमध्ये सहभागी करून घ्यावं, कारण त्याच्यामुळं जे काही बसून खाणाऱ्या महिला आहेत त्यांना सुद्धा प्रोत्साहन मिळेल त्याच्यामध्ये आणि सर्वांचा फायदा होऊन जाईल. याबद्दल.